नमस्कार, स्वागत आहे चॅनलवरती. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो पोल्ट्रीबद्दलच आहे आणि ह्या ज्या कोंबड्या आहेत 2 महिन्याच्या पूर्ण झालेल्या आहेत. 2 महिन्यांवरती 6-7 दिवस 8 दिवस वरती झालेल्या आहेत ह्या पिल्लांना. तर ह्या तलंगी तयार झालेल्या आहेत. आणि तर मला आज हा व्हिडिओ मी अशासाठी बनवला की आम्ही जेव्हा पोल्ट्री टाकलेली होती तर आमचा असा विषय झाला होता यांचा आणि माझा की 2 महिन्यात पिल्लं विकायला येणार नाही आहे. तर 2 महिन्यामध्ये आमचं जे पिल्लू आहे ते 1 किलो ते 1200 ग्रामचं भरलेलं आहे. आणि हे जे कोंबड्या आहेत तर यांना मागणी देखील खूप जास्त प्रमाणामध्ये चालू आहे की खूप लोकांना जे आहेत तर ह्या 2 महिन्याच्या ज्या कोंबड्या आहेत त्या खूप मोठ्या वाटत आहेत आणि त्यांना ह्याच घ्यायच्या आहेत आणि ते पुढे 2-3 महिने सांभाळायला सुद्धा तयार आहेत. अंड्यासाठी ते 2-3 महिने सांभाळायला तयार आहेत आणि मग त्यासाठी ह्या कोंबड्या विक्रीला आता आलेल्या आहेत. तर 2 महिन्यामध्ये आमचा मागचा लॉट जो होता तो खूप छोटा दिसत होता आणि हा लॉट एकदम तयार झालेला आहे, दिसत आहेत कोंबड्यासारखाच दिसत आहेत, मोठ्या झालेल्या आहेत तलंगी ह्या. तर अशा पद्धतीने मी 2 महिन्यानंतर ठरल्याप्रमाणे मी बोलले होते की 2 महिन्यात आपली जी कोंबडी आहे ही विक्रीला जाणार म्हणून जाणार. तर 2 महिन्यामध्ये तुम्ही बघू शकता, तर मी त्यात एक मी तुम्हाला व्हिडिओ पुढे दाखवणार आहे की 2 महिन्यानंतरच आम्ही जे आहे ते ह्या कोंबड्या आहेत मी विकलेल्या आहेत. तर साधारण मी 10 जे कोंबड्या आहेत ह्या विकलेल्या आहेत. छोट्या साईजच्या आहेत ह्या. छोट्या साईजच्या म्हणजे 2 महिन्याच्या आहेत आणि जराशा चांगल्या प्रमाणामध्ये 250 रुपये किलोने, 250 रुपये किलोने मी ह्या जे पूर्ण जो लॉट आहे त्यातल्या 10 कोंबड्या मी विकलेल्या आहे आणि त्याचे साधारण मला 2300 ते 400 रुपये मला मिळालेले होते. आणि 250 रुपये किलोने मला वाटतं 9 किलो भरलेल्या होत्या. तर एकदम 1200 ग्रॅम 800 ग्रॅम असे जे आहेत हे मी पिल्लं त्यांना दिलेले होते. तर हे काका 2 महिन्याचे देखील पिल्लं नव्हते तेव्हाच हे काकांनी हे पिल्लं न्यायचे होते. तर ते पहिलेच मला बोलले होते की मम्माला न्यायचे आहेत आणि आले मात्र ते 8-10 दिवसानंतर, म्हणजे 2 महिन्यामध्येच एकदम माझा जो लॉटमधले पिल्लं आहे ते खूप लोकांनी याला मागणी केलेली आहे आणि भरपूर लोकांना हे घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने तर कोण होते ते बाबा आणि त्यांनी माझ्याकडनं पिल्लं नेले. तर चला मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की कोण होते आणि ते त्यांच्या पसंतीने त्यांनी ती कोंबड्या त्यांच्या हाताने निवडून नेलेल्या आहे. कारण की पुढे प्रॉब्लेम नको व्हायला की आम्ही दिलेले आहेत आणि नंतर होतं की बऱ्याच जणांचे जगतात नाही जगत, तर त्यांच्या पद्धतीने त्यांनी त्या कोंबड्या पकडून नेलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने त्यांनी 10 एक पिल्लं घेऊन गेलेले आहेत आणि खूप छान पद्धतीने त्यांनी बांधले होते. तर चला पुढे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आणि शेवटी 2 महिन्यामध्येच मी ही जी पोल्ट्रीतल्या कोंबड्या आहेत ह्या मी 2 महिन्यातच विकून दाखवल्या आणि मी म्हटल्याप्रमाणे मी माझी शर्यतच म्हणावं लागेल मी ती जिंकलेली आहे आणि खूप खुश आहे की 2 महिन्यामध्येच हे जे कोंबडे साधारण 1.5 महिन्यानंतरच खूप लोकांनी मागितल्या होत्या. तर 2 महिन्यांनी मी सेल केलेला आहे. बोलल्याप्रमाणे माझं जे आहे ते बोलणं जे शब्द आहे ते पूर्ण झालेले आहेत. तर बस एवढंच मला सांगायचं होतं आणि तुला पिल्लं कुणी नेले आहेत ते पण पुढे व्हिडिओत बघूया.
तर चला एकच ते बाबा आलेले आहेत, बाबा किंवा काका म्हणू शकता, आणि त्यांची मुलं इकडे होते, त्यामुळे ते पोल्ट्री साईडने व्हिजिट द्यायला आले होते. बरेचसे जे आहेत आमच्या साईडमध्ये जे लोकं राहतात त्यांना बऱ्याचशा लोकांना कोंबड्या आणि ही छोटीशी जी पिल्लं आहेत 2 महिन्याची पाहिजे आहेत. आता ही छोटी दिसत नाही तर दिसायला देखील खूप मोठी दिसत आहेत. तर आलेले आहेत बाबा ही पिल्लं नेण्यासाठी आणि त्यांना खूप आवडले आहेत. आणखीन त्यांची मागणी आहे, आणखीन देखील 4-5 जण येणार आहेत पिल्लं नेण्यासाठी. तर अशा पद्धतीने खूप पिल्लं आदितीने या पद्धतीने बांधून ठेवलेले आहेत. पकडल्यानंतर मी लगेच त्यांचे पाय बांधून इथे साईडने टाकत आहे.
पकडून देतो आणि तिला धरायला लावते.
ओय ओय, बघू धरायला.
दोरी द्या अक्का मला, चला.
धरा.
लय लहानपणी दुखू राहिली हे.
अगं दोरे पाहिजे ना.
थांबा, बांधू द्या.
ते अजून 2 महिने, 2-2.5 महिन्याने अंड्यावर येतील.
हिरवय खात आहे ना.
गवत सगळं खात्या, घास, मका.
थांबा रे, तुम्ही नका काय करू, थांबा थांबा.
नाही.
एक कोंबड्या.
दे इकडं आता तिकडे.
पुढे आलो, पुढे आलो, पुढे आलो.
ऐकून राहत्या काय तुम्ही?
थांब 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 थांब, पुढे पुढे पुढे. त्यांना थोडं शांत बसलं ना, शांत थोडं हात.
हा हा, ते कडा कडा बसत ना दाबात ती मग.
अरे रे, चार आहे ना घरात. नाही ना, एकदा बाजारा कोंबड्या नेल्या, कुत्र पाव.
नाही.
हा, पिशवीत घालू. मग एक कोंबडी मेली ना त्याच्यात.
हट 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 हट.
आड रे, आड.
होता ना.
जमल ना आता? हा, काय अर्धा तासामध्ये जातो जोरात त्याला काय.
मस्त बांधलं नाही. मी पहिल्यांदाच पाहिलं असं बांधलेलं.
नाही नाही, तुम्हाला आता हे, मला असं घडेल हे, पिशव्यात कोंबड्या आणल्या म्या 10.
हा हा.
अहो कोंबड्या 300 रुपये मागे दिले नाही म्या, आणि बाजारात एक मेली. <laughs> म्हणलं आपल्याला परवडत नाही काही.
तोटा. <laughs> हा हा, आले आले.
पैसे आले ना तुमचे? जर आम्हाला आज असले ना तुम्ही बघा ना घरच्या विचारून आज 10-5 घ्यायचे.
हा, चालेल चालेल.
मेंढ्या आहेत तुमच्या इथं?
हा, मेंढे वाकडीला पोरायला भेटाय आलतो आणि त्या पोरायचे मग त्या कोंबड्या मोठ्या ना वपून टाकल्या आम्ही व्यापारला.
हा.
10 कोंबड्या होत्या. 300 रुपये. ते अंडे दिन आणि दाणे टाकायचे घरी शेतकरी दाणे दोन्ही राहते म्हणलं फायदा नाही ते.
तो कोण पाहिले नाही तुम्ही?
कोंबची येईल होती त्यांना.
हा.
कोंबी येईल होती पाहिले एकदम कोंबे म्हणलं मरून त्याचे.
कोंब कापून टाकायचे ना मग.
आपल्याला काय तिथं मत होते आता तुमच्यासारख्या माहिती आहे. येऊ का ताई?
हा हा हा, चालेल.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओ बरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.